नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, गेला आठवडाभर तांत्रिक कारणामुळे मी पूर्ण शक्तीने, ताकदीने आणि आवश्यक तितके व्हिडिओ करू शकलो नाही. घटनाक्रम वेगाने सरकतोय. महाराष्ट्रातली मतदानाची पाचवी आणि शेवटची फेरी संपली आणि आज देशातली सहावी फेरी चालू आहे. अशावेळी आठवडाभरात महाराष्ट्रात आणि देशात ज्या काय राजकीय घटना वेगाने घडायला लागल्यात त्याचा आढावा आवश्यक आहे आणि त्यानिमित्ताने वादळापूर्वीची शांतता असा हा विषय मी घेतलेला आहे. पण तिकडे जाण्यापूर्वी परत एकदा सूचना देतो की माझी जी राजकीय घडामोडींवरची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत त्याची माहिती ज्यांना हवी त्यांना खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्रांनो, गेले काही दिवस मी मुद्दाम 4 वर्षातल्या अतिशय महत्त्वाच्या अशा घडामोडींविषयी जी भविष्यवाणी वेळोवेळी मी केली होती ती किती खरी ठरली हे तुम्हाला तपासून बघता यावं म्हणूनच जवळजवळ 5-7 तरी जुने व्हिडिओ टाकले आणि मला नवल याचं वाटलं की हे विषय जवळजवळ 3 वर्ष, 2 वर्ष, 2.5 वर्ष, 1.5 वर्ष जुने असतानासुद्धा प्रचंड संख्येने बघितले गेले की भाऊची भविष्यवाणी, भाऊ की भविष्यवाणी म्हणून हिंदी किंवा मराठी 7-8 तरी विषय मी मुद्दाम रिपीट केले. मला वेळ मिळत नव्हता आणि तांत्रिक अडचणी होत्या, पण त्या विषयांना सुद्धा मिळालेला प्रतिसाद मला थक्क करून गेला आणि एक शिणवटा पण येत असतो, त्यामुळे आळशी पण होतो आणि तांत्रिक अडचण होती. पण आता अवघा एक आठवडा मतदानाच्या शेवटच्या फेरीला आणि एक्झिट पोल यायला बाकी आहे आणि फक्त 10 दिवस प्रत्यक्ष लोकसभा निवडणुकीच्या झालेल्या मतदानाची मोजणी व्हायला बाकी आहे. अशा वेळेला परत एकदा नव्या दमाने सुरुवात करणं मला अगत्याचं वाटलं आणि म्हणून हा विषय मी गेले आठवडाभर जे सभोवताली बघत होतो त्यामध्ये अनेक विषय आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मतदानच संपून गेल्यानंतर रोजच्या रोज वाटेल त्या लंब्या चौड्या गप्पा मारणं, थापा मारणं, दिशाभूल करणं या सगळ्या गोष्टींना बराचसा लगाम लागलेला आहे. कारण आता कितीही थापा मारल्या आणि कितीही हवेत बुडबुडे उडवले तरी महाराष्ट्राच्या मतांवर फारसा परिणाम होणार नाही हे अनेक पत्रकारांच्या आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या लक्षात आलेलं आहे, बुद्धिजीवींच्या लक्षात आलेलं आहे, राजकीय विश्लेषकांच्या लक्षात आलेलं आहे. अगदी त्यामध्ये मी तथाकथित मोठा आक्रमक पत्रकार जो अनेक भल्या भल्यांची भंबेरी मुलाखत घेताना उडवतो, त्या करण थापरची उडालेली भंबेरी मी बघितली. तो एक स्वतंत्र विषय मी करणार आहे. इथपासून शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांच्यासकट अनेकांची जी मानसिक संतुलनाची पातळी आहे ती किती ढासळलेली आहे हे विषय स्वतंत्रपणे मांडण्यासारखे आहेत. पण या क्षणी सुरुवात करताना पहिल्यांदा जर जाणवलेली गोष्ट कुठली असेल तर एकूणच निदान महाराष्ट्रात मतदान संपून गेल्यानंतर एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि ती भीती ही लोकशाही संपणार, संविधान धोक्यात अशा कारणासाठी नाही आहे. संविधान धोक्यात, लोकशाहीचा धोका वगैरे वगैरे या सगळ्या आवया उठवून ज्यावरून लक्ष उडवण्याचा प्रयत्न केला जात होता किंवा जे सत्य नाकारण्याचा प्रयत्न झाला होता ते सत्य हळूहळू करत महायुती आणि भाजपच्या विरोधकांना अकराळ विक्राळ होत होत भेडसावायला लागलेलं आहे आणि त्यातूनही एक वादळापूर्वीची शांतता आलेली आहे असं माझं ठाम मत आहे. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं आणि प्रचंड बहुमताने तिसऱ्यांदा निवडून येणं ही वस्तुस्थिती त्यांच्या विरोधकांनी पहिल्या दिवसापासून मान्य केलेली होती. पण जितकी ती नाकारली जाईल तितके दिवस श्वास घ्यायला तरी उसंत मिळेल आणि कदाचित चमत्कार घडला तर सगळं चित्र बदलेल या खुल्या आशेवर जे जगत होते त्यांचा महाराष्ट्रातला मतदान संपल्यानंतर पूर्णपणे भ्रमनिरास झालेला आहे. आयन रँड नावाची एक प्रचंड लोकप्रिय अशी इंग्रजी लेखिका, साहित्यिक आणि विचारवंत, हिचं एक वचन आहे जे मी अनेकदा सातत्याने सांगत असतो की तुम्ही सत्य नाकारू शकता, सत्य झिडकारू शकता, पण सत्याचे जे परिणाम असतात किंबहुना दुष्परिणाम असतात त्यातून तुमची सुटका नसते आणि तशी वेळ आली की मग घाम फुटतो, धाबं दणाणतं आणि तशीच नेमकी अवस्था शरद पवार, उद्धव ठाकरे आणि त्यांच्या समस्त चाहते आणि सहानुभूतीधारांची झालेली आहे. ज्यांनी गेल्या 1.5-2 वर्षापासून सहानुभूतीचा डंका सातत्याने पिटलेला होता की उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेलं, त्यांना मुख्यमंत्रीपदावरून हिसकावून काढलं, त्यामुळे एक प्रचंड मोठी सहानुभूती उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे यांचा पक्ष भाजपाने फोडला म्हणून त्यांच्याविषयी प्रचंड सहानुभूती आहे आणि ती सहानुभूतीच महाविकास आघाडीचं पारडं निवडणुकीत जड करते आहे. अशा आवया गेल्या 1.5-2 वर्षापासून पिकवणारे जे पत्रकार होते, जे विश्लेषक होते, त्या सगळ्यांना हळूहळू करत वास्तवाची जाणीव व्हायला लागलेली आहे. मोदींचा तिसरा दणदणीत विजय त्यांना हळूहळू करत स्पष्ट दिसायला लागला आहे आणि त्यामुळे जी प्रचंड सहानुभूती होती ती प्रत्यक्षात मतदानामध्ये रूपांतरित होणार का याविषयीच्या आशंका हेच सहानुभूतीदार व्यक्त करायला लागलेले आहेत. आणि म्हणून मी त्याला वादळापूर्वीची शांतता म्हणतो. ही वादळापूर्वीची शांतता आहे, कारण या लोकांना आपल्याच थोबाडीत मारून घ्यायची वेळ येणार आहे की आपण गेली 2 वर्ष बातम्या, विश्लेषण म्हणून जे काय सांगत होतो, जे काय कपोलकल्पित गोष्टी रंगून रंगून बातम्या आणि वस्तुस्थिती म्हणून सांगत होतो, ते हळूहळू चिंधड्या होऊन कोसळताना जेव्हा दिसतं तेव्हा माणूस स्वतःशीच भयभीत होतो. आणि तशीच अवस्था अनेकांची झालेली आहे. मी गेल्या आठवडाभर म्हणजे महाराष्ट्रातलं 5व्या फेरीचं शेवटचं मतदान संपल्यापासून त्या सगळ्या सहानुभूतीदार पत्रकारांच्या काय त्या वल्गना आहेत त्या ऐकतोय की हां इकडे जड आहे, तिकडे भाजपला जड आहे, भाजपा फसगई वगैरे वगैरे, या सगळ्यांची हळूहळू करत मतदान संपत आलं असतानाची जी तारांबळ आहे ती लक्षणीय आहे आणि बोलकी आहे, बोलकी आहे. एक असाच एका मोठ्या राष्ट्रीय वृत्तवाहिनीचा नेटवर्कचा मराठी चॅनेल आहे, त्याच्यावर काल मी चर्चा ऐकताना मला गंमत वाटली की वारंवार याच्यात उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे, त्याच्यात उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे, तिकडे पवारांना सहानुभूती आहे, इकडे पवारांविषयी भयंकर आत्मीयता आहे, असं सांगत सांगत पण ती सहानुभूती मतात रूपांतरित होईल का हे तोच पत्रकार परत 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 सांगत होता. म्हणजे आपण जे आत्तापर्यंत सहानुभूतीच्या थापा मारल्या त्या तोंडघशी पडायला लागल्याचा त्यांचा अनुभव लक्षात घेण्यासारखा आहे, लक्षात घेण्यासारखा आहे. मुळात सहानुभूती कुठली होती? कोणी भाजप फोडला, कुठचा पक्ष फोडला? कुठलाही पक्ष फोडणं किंवा कुठचीही संघटना फोडणं हे आतल्या कमकुवतपणाचं लक्षण असतं. 105 आमदार म्हणून भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष गेला विधानसभा निवडणुकीत निवडून गेला होता आणि एवढा मोठा पक्ष ज्याला मतदाराने कौल दिला होता, उद्धव ठाकरेंच्या एकत्रित शिवसेनेच्या मदतीने स्पष्ट निर्विवाद बहुमत, जवळजवळ 160 पेक्षा अधिक आमदार ज्या युतीचे होते आणि ज्यामध्ये आपोआपच सर्वात मोठ्या पक्षाचा नेता म्हणून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होते, त्यांच्या तोंडचा घास दोन पराभूत जनतेने नाकारलेल्या पक्षांनी हिरावून नेला आणि तो विजयी नेत्याच्या तोंडचा विजयाचा घास हिरावून न्यायला मदत करणारा महाराष्ट्राच्या राजकारणातला 21व्या शतकातला पहिला गद्दार माणूस उद्धव ठाकरे होते. जनतेने आपल्याला भाजप बरोबर जाण्यासाठी, सत्ता बनवण्यासाठी कौल दिलाय हे माहिती असताना सुद्धा जनतेने नाकारलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांना सत्तेत आणून बसवणं ही सगळ्यात मोठी लोकशाहीतली गद्दारी होती. लोकशाहीचा मूलाधार सामान्य जनता म्हणजे मतदार असतो आणि त्या मतदाराशी गद्दारी करून 21व्या शतकातली सगळ्यात मोठ्या गद्दारीची सुरुवात उद्धव ठाकरेंनी केली होती. आपल्याशी गद्दारी करणाऱ्याविषयी मतदारामध्ये आणि जनमानसामध्ये सहानुभूती कशासाठी आणि का असेल याचं उत्तर या पत्रकारांनी, चाय भुसकुटा पत्रकारांनी कधीही दिलं नाही. चोरून मारून भामटेगिरी करून मिळवलेलं मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरेंनी गमावलं.
त्याविषयी सहानुभूती असते. विजय मल्ल्या, नीरव मोदी, मेहुल चोक्सी यासारखे भामटे भारतातल्या राष्ट्रीय बँकांना लुबाडून परदेशी पळाले होते. त्यांची अवस्था अमेरिकेमध्ये किंवा इंग्लंडमध्ये अत्यंत हलाखीची आहे. त्यामुळे त्यांना भयंकर मोठी जनतेची, भारतीय जनतेची सहानुभूती आहे असं म्हटलं तुम्ही ऐकून घ्याल मित्रांनो, पटेल कोणाला? चोरी, दरोडी, खोरी करणं याविषयी लोकांना सहानुभूती असते. उद्धव ठाकरेंनी मॅन्डेट चोरली होती, शरद पवारांनी मॅन्डेट चोरली होती, शरद पवारांनी वाटमारी केली होती, नाना पटोले काँग्रेस पक्षाने वाटमारी केली होती, त्यांना जनतेने कौल दिलेला नव्हता. आणि अशा लोकांना पकडून विजय मल्ल्याची, नीरव मोदीची करोडो हजारो करोड रुपयांची संपत्ती भारत सरकारने जप्त केलेली आहे, ईडीने, CBIने जप्त केलेली आहे. त्या नीरव मल्ल्याविषयी एकूणच मराठी पत्रकारांना किती सहानुभूती आहे, कारण नीरव मोदी आणि विजय मल्ल्या यांनी जी दरोडेखोरी केली त्यापेक्षा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीनंतर मतांवर टाकलेली दरोडेखोरी किंचितही वेगळी नव्हती. तरीही डंका पिटून सांगितलं जात होतं की उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि जनतेच्या मनात सहानुभूतीची लाट उसळली. अरे वाह! जर उद्धव ठाकरे यांच्याविषयी महाराष्ट्राच्या जनतेमध्ये सहानुभूतीची लाट असेल तर मग विजय मल्ल्याविषयी सुद्धा प्रचंड सहानुभूती असली पाहिजे. कोणी दोन अश्रू ढाळलेले नाहीत विजय मल्ल्यासाठी. पण मराठी पत्रकार गेली 2 वर्ष उद्धव ठाकरे यांच्यासाठी अश्रू ढाळत बसलेले आहेत की सहानुभूती, सहानुभूती, सहानुभूती. आणि आता ती सहानुभूती नसल्याचं मतदानातून सिद्ध होणार म्हटल्यावर यांची घाबरगुंडी उडाली आहे, म्हणून ती सहानुभूती आहे. पण त्या सहानुभूतीचं मतदानामध्ये रूपांतरण होणार का याची चिंता यांना सतवायला लागली आहे. अरे सहानुभूती असली तर ती तात्काळ दिसत असते, तात्काळ. त्या तिथे पुण्यामध्ये जो काय अपघात घडला, एक जोडपं मारलं गेलं, त्या मुलाने दारूच्या नशेमध्ये गाडी बेभाम चालवली आणि त्याच्या दोघांचा मृत्यू झाल्यानंतर ती गाडी अडवून त्या जमावाने त्या तरुण श्रीमंत गर्भश्रीमंत पोराला चोपून काढला आणि पोलिसांच्या ताब्यात दिला.
सहानुभूती तशी असते, ज्यांचा जीव गेला त्यांच्याविषयी सहानुभूती असते, अपघात करणाऱ्याविषयी सहानुभूती नसते. आणि ती सहानुभूती तात्काळ दिसली. तो पोरगा जमावाच्या तावडीत सापडला आणि त्याला यथेच्छ चोपला. ती सहानुभूती त्या मृतांविषयी होती ज्यांचा जगण्याचा हक्क हिरावून घेतला. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत 105 आमदार ज्या भारतीय जनता पक्षाचे निवडून आले त्याला शिवसेने सकट मतदाराने कौल दिला होता आणि त्यांचा बळी घेऊन पवार आणि उद्धव ठाकरे लांडी लबाडी करतात, त्याविषयी सहानुभूती कशी असेल? ती सहानुभूती असेल तर ती त्या अपघात करणाऱ्या मुलाला पोलिसांनी दाखवली तशी सहानुभूती असते. आणि म्हणून आपण जे 2 वर्ष चालवलेलं नाटक आहे ते आता पूर्णपणे उघडं पडायला लागले. म्हणून महाविकास आघाडीचे पक्ष आणि नेतेसुद्धा घाबरलेले नसतील, इतके मराठी पत्रकार भयभीत झालेले आहेत. तारांबळ उडालेली आहे की 4 जून नंतर महाविकास आघाडीचं काय व्हायचं ते होईल, आपलं काय होणार? कारण उरली सुरली जी छोटीशी विश्वासार्हता आहे ती पण क्रेडिबिलिटी आता मराठी पत्रकारांनी पूर्णपणे गमावलेली आहे. कुठून आणणार सहानुभूती तुम्ही? कशाला सहानुभूती? आणि गंमत बघा मित्रांनो, गंमत बघा, फुटलेत कुठले पक्ष? शरद पवारांचा पक्ष फुटला, कुठचा? उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष. <clears throat> 105 आमदार घेऊन फडणवीस विरोधी पक्षात बसले, त्यांचा एकही आमदार फुटून मंत्री व्हायला महाविकास आघाडीत गेला नाही. पण महाविकास आघाडीमध्येच मंत्रीपद भूषवलेले 9-9 आमदार हे आपल्या पक्षाला लाथ मारून भाजपकडे येऊन परत मंत्री झाले. फरक तिथे कळतो. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर किती बुटकं आणि ठेंगणं आहे त्याची साक्ष गेल्या 2 वर्षात मिळालेली आहे. 105 आमदार आणि फक्त 9 मंत्री. शिंदेंचे 40, अजितदादांचे 40, तरी मंत्री 9. आणि तरी धुसफूस कुठे चालली आहे? धुसफूस अजितदादांच्या गटात असते, धुसफूस एकनाथ शिंदेंच्या गटात असते, पण 105 आमदारांच्या भारतीय जनता पक्ष विधिमंडळ पक्षामध्ये धुसफूस नाही.
नेतृत्वाचे गुण तिथे कळतात. फडणवीस हा माणूस वयाने लहान असेल, पण उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याशी तुलना केल्यास 10, 15, 20 पटीने उच्च नेतृत्व गुण असलेला नेता आहे. आपल्या आमदारांना सत्तेशिवाय पण एकत्र राखू शकतो. अपुरी सत्ता घेऊन सुद्धा पक्षाची भूमिका ठामपणे पुढे नेऊ शकतो. सहानुभूती त्याच्याविषयी असते, सहानुभूती त्याग करणाऱ्याविषयी असते. लांडी लबाडी केली आणि चोरून मिळवलेला माल हपापाचा गपापा झाला तर त्याविषयी जनतेला सहानुभूती नसते. हे जे मराठी पत्रकारांनी उभं केलेलं थोतांड होतं त्याचा बुडबुडा भ्रमाचा भोपळा आणखीन आठवड्याभराने फुटणार आहे, म्हणून सगळ्यांची तारांबळ उडालेली आहे. मी बोलतोय ती 25 तारीख आहे आणि फक्त 9 दिवस बाकी आहेत प्रत्यक्ष मतमोजणीला. पण यांना चाहूल लागली आता की इतके दिवस थापा मारल्या तसं काही होताना दिसत नाही, म्हणून सहानुभूती मतांमध्ये परिवर्तन होईल का याची शंका येऊ लागली आहे. मग ही शंका गेली 1.5-2 वर्ष कुठे कुठल्या बेळात लपून बसली होती? उद्धव ठाकरे प्रचंड सहानुभूती, पवारांविषयी प्रचंड सहानुभूती, त्यांचा पक्ष फोडला हे जनतेला आवडलेलं नाही. जनता कुठे आहे? ती जनताच मतदार असते. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला हे जनतेला आवडलं नसतं तर त्याचं रूपांतरण मतदानामध्ये झालं असतं. ठामपणे तुम्ही आज म्हणू शकला असतात की झालं, एकनाथ शिंदे सरकारचे दिवस भरले, महायुतीच्या सरकारचे दिवस भरले. थम्पिंग मेजॉरिटीने महाराष्ट्रातल्या 48 पैकी 35-40 जागा महाविकास आघाडी मिळवणार आहे आणि Uddhav Thackeray with flying colours निवडून येणार आहेत. का नाही म्हणू शकत आहेत? सगळ्या मराठी माध्यमांमध्ये वादळापूर्वीची शांतता आहे, वादळापूर्वीची शांतता आहे की आता उद्या परवा निकाल लागतील आणि त्यामध्ये महायुती 40 पर्यंत निवडून आली, 38, 40, 42 जर महायुतीचे उमेदवार निवडून आले आणि पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा सुपडा साफ झाला तर आपण लोकांना काय तोंड दाखवायचं? म्हणून मराठी पत्रकारिता भयभीत झालेली आहे, भयभीत झालेली आहे.
हीच तर गंमत असते मित्रांनो. खोटं रेटून सांगता येतं, ठोकून सांगता येतं, परत परत सांगता येतं, पण ज्या वेळेला सत्य समोर येतं त्याच्यासमोर लोण्यापेक्षाही आणि मेणापेक्षाही अधिक वेगाने खोटारडेपणा विरघळून जात असतो, वितळून जात असतो. आणि तीच आज मराठी पत्रकारितेची अवस्था आहे. उद्धव ठाकरे यांच्याविषयी सहानुभूती अजिबात नव्हती, जनतेमध्ये नव्हती, ती फक्त चाय बिस्कुट HMB पत्रकारांमध्ये होती. याचा पुरावा जसजसा समोर येत चाललाय मतमोजणीचा दिवस, तसतशी सगळ्या मराठी पत्रकार, पुरोगामी पत्रकार आणि माध्यमांची पाचावर धारण बसलेली आहे. आणि त्यातूनच मराठी माध्यमामध्ये आकड्यांचे वेगवेगळ्या कसरती करून वादळापूर्वी शांतता कशी आहे हे दाखवण्याची कसरत चालू आहे. मित्रांनो, 4 जून नंतर काय होईल हा एक फार मोठा विषय आहे. वेगवेगळ्या टप्प्यात तो मी मांडणार आहे, पण त्याची ही पार्श्वभूमी आहे. 4 जून नंतर फडणवीस कुठे असतील, उद्धव ठाकरे कुठे असतील आणि शरद पवार कुठे असतील याची वस्तुस्थिती आपल्यासमोर येणार आहे. तोपर्यंत प्रतीक्षा करू. आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.